स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News, Analyser News.
दिल्लीच्या महाराष्ट्र सदनाच्या समोर मध्यभागी येणारं झाड काढायचं कसं हा प्रश्न पडला होता. हरित लवाद झाड तोडायला परवानगी देणार नाही हाही प्रश्न पडला होता. तेव्हा झाड काढायचं कसं या प्रश्नाचं उत्तर शोधायला म्हणे दिल्लीतले राजकारणी महाराष्ट्रातल्या एका मोठ्या जुन्या जाणत्या नेत्याकडे गेले आणि त्या जाणत्या नेत्यांनी सल्ला दिला की झाडाच्या खाली पहार घाला आणि त्यात मोरचूत टाका, म्हणजे झाड आपोआप वाळून जाईल आणि वाळलेलं झाड काढण्यासाठी हरित लवादाची परवानगी घेण्याची गरज नाही. झाड वाळवायचं कसं, पहार कशी घालायची, मोरचूत कसं घालायचं याचं पूर्ण प्रशिक्षण झाड वाळवणाऱ्या काकांच्याकडं होतं. आणि अशी अनेक राजकीय झाड वाळवणाऱ्या काकांची ही मोरचूत टॅक्ट महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अगदी साळसूदपणे सुरू आहे. होय, अगदी साळसूदपणे सुरू आहे. छत्रपती शिवरायांचा अवमान हा विषय समोर आला रे आला की महाराष्ट्रातला मराठी माणूस पेटून उठतो हे माहीत असलेल्या लोकांनी जाणीवपूर्वक छत्रपती शिवरायांचा अवमान होतो आहे हे पसरवायला सुरुवात केली आणि त्यातूनच मग हे सगळे प्रकार आपल्याला उदयाला येताना दिसतात. काहीही करायचं, कसंही करायचं आणि संबंध राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत आणून ठेवायचा. शिवरायांचा अपमान करण्याची वृत्ती यांच्या अंगी आहे असं भासविण्याचा प्रयत्न करायचा आणि महाराष्ट्रातल्या लोकांच्या मनामधल्या भावना बदलवून टाकायच्या. मराठा आरक्षण आंदोलनाची खेळी यशस्वी झाली नाही म्हणून मराठा आरक्षण आंदोलकाच्या हातामध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन देत असताना त्यासोबतच छत्रपती शिवरायांचा सन्मान हा नवा विषय आणून महाराष्ट्र पेटविण्याचा विचार सुरूच आहे आणि त्यातूनच असे भयंकर भयंकर प्रकार समोर येत आहेत. ज्या आपटे नावाच्या शिल्पकाराच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी दुरान्वयानेही संबंध नाही अशा आपटेला संघाचा स्वयंसेवक असल्याचं सांगून त्यांनी शिवरायांच्या पुतळ्याच्या सदोष रचना केली होती असा आरोप नाना पटोलेंनी करून टाकला.
या नाना पटोलेंना कुठूनही करून बादरायण संबंध जोडत संघ, भाजप आणि फडणवीस बदनाम करायचे आहेत हे स्पष्टपणे लक्षात येतं. आग लागली पाहिजे, भांडण लागलं पाहिजे, यासाठीचाच हा सगळा प्रकार आहे. नाना पटोले यांना मला एक व्हिडिओ दाखवायचा आहे, शिवरायांचा सन्मान किती केला जातो आणि तोही त्यांच्याच पक्षाच्या नेत्याकडून, ते जरा बघून घ्या. नाना बघितलं? हे बघितल्यावर आपल्याला असं वाटतं का की सन्मान ठेवला जातोय तुमच्याकडून? कर्नाटकातल्या बागलकोटमध्ये काय घडलं होतं हे कोणी सांगण्याची गरज आहे का? कमलनाथांचं सरकार मध्य प्रदेशामध्ये असताना छत्रपती शिवरायांचा पुतळा जेसीबी लावून कसा उखडला होता हे सांगण्याची वेगळी आवश्यकता आहे का? भारत एक खोज नावाच्या जवाहरलाल नेहरूंनी लिहिलेल्या पुस्तकाच्या मध्ये छत्रपती शिवरायांचा उल्लेख एक लुटारू असा करण्यात आला होता, हे खोटं आहे का? छत्रपती शिवरायांच्या विषयी तुम्ही बोलाल ते सन्मानजनक आणि भाजपवाले बोलले की ते मात्र अपमानजनक, अशी सवय आहे का? 40 वर्ष सांगितलेत म्हणून, 40 वर्षापूर्वी मला काय झालं माहित नाही कारण त्यावेळेला 4-5 वर्षाचा असेल मी. 40 वर्ष जो माणूस रायगडावर गेला नाही, गेला तो 4 जणांच्या खांद्यावर आणि तिथे 40 वर्ष म्हणून सांगितलं, त्या माणसाच्या रायगडावर जाण्याचं कौतुक. पण शिवरायांना अभिवादन करायला भगतसिंह कोश्यारी रायगड चढून गेले, शिवनेरी चढून गेले, तर त्यांनी मात्र शिवरायांचा अपमानच केला. शरद पवारांचा आणि उद्धव ठाकरेंचा जो सन्मान करील तोच शिवरायांचा सन्मान करील, अन्यथा बाकीच्यांनी केला तो अपमान. ही नवी पद्धत कुठून आणली आहे? कुठून आणली आहे ही नवी पद्धत? म्हणजे संजय राऊतांच्या मालकाचा सन्मान केला म्हणजे शिवरायांचा सन्मान झाला, हे कुठून आणलंय? कसला प्रकार आहे हा? बाळासाहेब ठाकरे म्हणे महाराष्ट्राचे बाप होते, हे वाक्य संजय राऊतांचं, आणि बापाच्या विषयी बोलताना लाज वाटत नाही का? हे नारायण राणेंना सुनावणं हे संजय राऊतांचं वाक्य. तुमचा आमचा बाप ठरवणारे तुम्ही कोण? कोण दिला अधिकार कोणता बाप कोणाचा होता हे ठरवण्याचा? नाही समजत आम्ही कुणाला, आमचा बाप वेगळा असू शकतो, महाराष्ट्राचा बाप असं म्हणण्यात काय हासिल आहे? या सगळ्यांना एक जात एक विष पसरवायचं आहे आणि ते विष पसरवून सांगायचं आहे की भाजप, फडणवीस आणि संघ हे शिवरायांचे विरोधक आहेत. पुतळा पडायला नकोच होता पण तो पडला. शिवरायांचा एक प्रतिमा पडली आहे, एक मूर्ती पडली आहे, लज्जित आहोत, असं व्हायला नकोच होतं. पण याच्या मागेही कोणतं मोठं षडयंत्र आहे का याचा विचार करण्याची गरज आहे.
कारण शिवरायांच्या पुतळ्याच्या अन्य कामाची कंत्राट शिवसेनेच्या एका आमदाराच्या जवळच्या माणसाला दिली जातात, मेंटेनन्स, गार्डन ही सगळी कामं त्याच्याकडे दिली जातात. त्यावेळी काही गडबड झाली आहे का हा प्रश्न आमच्या मनामध्ये येतो. कारण या मेंटेनन्स का महाराष्ट्र पेटवायचा असेल ना तर कोण काय करेल हे सांगता येत नाही. जसा त्या शिल्पकार पुतळ्याच्या डोक्यामध्ये किंवा काही विषयामध्ये काही कागद, चिंध्या, कपडे, कापूस घालू शकतो असा आरोप Nana Patole करू शकतात, तसा वैभव नाईकांच्या निकटवर्तीयांनी मेंटेनन्सचं काम करताना काही गडबड केली आहे का असा प्रश्न देखील उपस्थित होतो. या प्रश्नाचं उत्तर कोणी द्यायला तयार नसतील आणि माझा तशी शंका मनात काय येऊ नये की अशी गडबड केलेली असू शकते. पुतळ्याचं पडणं हा षडयंत्राचा भाग आहे का याची देखील सखोल चौकशी करण्याची आवश्यकता आहे. कारण पुतळे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं पडत आलेले आहेत. मी तुम्हाला ओडिशामधल्या रुरकेलामधला एक प्रसंग दाखवतोय. 40 फूट उंचीचा एका हॉकीपटूचा प्रतिकात्मक पुतळा 12 जून 2023 ला एक मोठं वादळ ओडिशामध्ये येतं आणि त्यात पुतळा पडतो. 40 लाख रुपये या पुतळ्यावरती खर्च झालेले असतात. तुम्हाला ते दृश्य दाखवतोय, बातमी दाखवतोय. उज्जैन मधल्या महाकाल कॉरिडॉरमध्ये सप्तऋषींच्या पुतळ्यांचं एक किल्लं होतं, त्यापैकी 6 पुतळे पडून जातात. 11 मे 2023 ची ही घटना. सप्तऋषीचं सगळं एकूण पडून गेलेलं आहे, हेही तुम्ही बघून घ्या. म्हणजे उज्जैन मधले सप्तऋषीचे पुतळे वादळामुळेच पडलेले असतात. अटलांटामधला बोस्टनचा स्टॅच्यू 32 फूट उंचीचा पुतळा 11 एप्रिल 2022 ला पडतो, त्याची स्थिती काय ते बघून घ्या. म्हणजे हे सगळे पुतळे जेव्हा पडतात, वादळी वाऱ्यानं पडतात, तेव्हा पुतळे वादळी वाऱ्यानं पडत असतात, त्यात सदोष रचना असतील, अजून काही कारणं असतील, पण इथे मात्र त्याचा गवगवा केला जातो यासाठी की हा गवगवा केल्याने राजकीय हित साध्य करता येणार आहे. गवगवा करता यावा म्हणून तर षडयंत्र करून पुतळा पाडला नाही ना, याचा विचार करण्याची आवश्यकता आहे आणि त्याचं उत्तर सरकारने द्यावं एवढंच अपेक्षित आहे. नमस्कार.